नमस्कार, मी चेतन बोराडे, जनता न्यूजमधून आपल्यासमोर घेऊन येत आहे जुन्नर नगरपालिकेचा एक मोठा भ्रष्टाचार. मागील काही काळात आपण जनता न्यूजमार्फत आपण बातम्या केल्या होत्या की नगरपालिकेने 1-2 किलो मटणासाठी कापला अख्खा बोकड. तो बोकड होता हे हायमॅक्सचे दिवे, हे पहा, हे मागील काळात आमदार अतुल बेनके यांच्या फंडातून आले होते. सुमारे 3.75 कोटी रुपयाचे हे काम होतं. मग हे काम पूर्ण व्हायच्या आधीच त्या काळात ठेकेदाराला बिल दिलं गेलं होतं. 2 टप्प्यात बिल दिलं होतं. सुरुवातीला 1 एप्रिल महिन्यातलं बिल आहे, 1 एप्रिलला आणि 13 ते 17 एप्रिलच्या मध्यंतरी अशी 2 बिलं दिली होती. त्यानंतर आता याच्यात मोठा घोटाळा समोर आलेला आहे. परत हा जो 1-2 किलो मटणासाठी कापलेला बोकड हा पळवला भलत्यानेच. आता भलत्यानेच म्हणल्यावर याच्यात तुम्हाला वाटेल की नक्की झालं काय. या प्रकरणात असा एक विषय घडला की पहिलं बिल मूळ प्रोप्रायटरला देण्यात आलं, पण जे दुसरं बिल होतं, जे दुसरं बिल आहे सुमारे 1 कोटी 84 ते 85 लाख रुपयाच्या जवळपास, हे सर्व बिल एका दुसऱ्याच फर्मला देण्यात आलेलं आहे. त्याही फर्मचं नाव त्यांनी बालाजी एंटरप्राइजेसच दाखवलं होतं. पण विषय असा आहे की जर का इथं जर का 100 फर्म बालाजी एंटरप्राइजेस असतील तर यांनी मूळ प्रोप्रायटरला न विचारता हे बिल देण्यात कसं आलं, नगरपालिकेने असं का केलं? याबद्दल जो मूळ ठेकेदार जो आहे तो आत्ता बिलाचा तगादा करतोय. मग आता त्याला हे बिल देणार कोण? आणि एवढं मोठं बिल कोणतंही त्यांचा पुरावा न घेता की बिलाची रक्कम, बिलाचा अमाऊंट किंवा प्रोप्रायटर समोर न येता डायरेक्ट हे बिल देण्यात आलेलं आहे. तर नगरपालिकेने हे बिल का दिलं आणि आता याची वसुली कशी होईल, याचा GST कसा भरला जाईल, आणि आता हे बिल जर का भलत्यालाच दिले तर मग या हायमॅक्सचा मेंटेनन्स कोण सांभाळणार का? हे पण एवढा 3.75 कोटीचं काम, एवढे मोठे हायमॅक्स हे पण असे कचऱ्यात टाकायला लागणार? आता हा नगरपालिकेसमोर मोठा प्रश्न तयार झालेला आहे. आता ह्या दिव्यांबद्दल याचं मेंटेनन्स तर आता होणार नाही, किंवा मेंटेनन्ससाठी हे पुढचा प्रयत्न नवीन टेंडर काढायचं का, की ज्यांना दिलं होतं त्यांच्याशीच आता बिलाचं असं केलेलं आहे. आता हे बिल देणार कोण आणि हे जे बिल ज्यांना दिलेलं आहे ती फर्म पण नगरपालिकेला आत्तापर्यंत माहिती नाही. नगरपालिकेने यावर ॲक्शन म्हणून एक छोटासा एक अर्ज केलेला आहे की बाबा असं असं झालंय, पण नगरपालिकेने याबाबत कोणती फसवणूक किंवा काही झाल्याचं अजून सांगितलेलं नाही. याबद्दल आम्ही सविस्तर माहिती घेतच आहोत. पण या घटनेला जवळपास आज एप्रिल महिन्यापासून आजचा सप्टेंबर महिना आहे तोचपर्यंत यांनी असा व्यवहार केलेला आहे. जर का याच्यात नक्की गुन्हेगार कोण, का नगरपालिका आणि ज्या अकाउंटला पैसे गेले ते सगळेजण मिळून पार्टनर होते, कारण इथून वारंवार घटना समोर येत आहेत की काही कर्मचारीच ठेकेदारांचे हिडन पार्टनर असतात. या घटना नेहमीच समोर आलेल्या आहेत. या पण प्रकारात असंच घटना आहे का हे पाहणे आता सगळ्यांना मोक्याचे राहील. JANTA NEWS JUNNER.